बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार ग. वा. बेहेरे लिखित एक कादंबरी, पेला पुरता भरू नये. प्रकरण चौथे. अभय शेठनं सांगितलं होतं त्याप्रमाणे बंगली खरोखरच निर्जन होती. तिला बंदिस्त कंपाऊंड होतं. तिच्यातील कोपऱ्यात लांबच लांब छपरी सर्व्हंट्स क्वार्टर होत्या. तिथं थोडीफार वस्ती दिसली. बंगलीला लागूनच किचन आणि एक स्टोअर रूम होती. बंगली जरा उंचावर असल्यामुळं खालचा भूभाग छान न्याहाळता येत होता. ती टेकडीच्या मध्यावर होती. टेकडी चढून पलीकडे काय आहे हे पाहण्याची जिज्ञासा उत्पन्न व्हावी अशीच तिची रचना होती. बंगली बरीच जुनी होती, एखाद्या डाक बंगल्यासारखी. ते खाली उतरले. गाडीचा आवाज ऐकताच बंगली उघडली गेली. दोन नोकर बाहेर आले. त्यांनी पाहुण्यांना सलाम केला. आत येताच त्यांच्या लक्षात आलं, ही बंगली जरी बाहेरून जुनाट वाटत होती तरी अद्ययावत साधनांनी ती आतून परिपूर्ण आहे. बंगलीत सगळं सामान लावून स्थिर स्थावर व्हायला त्यांना जास्त वेळ लागला नाही. एकमेकांना लागून असणाऱ्या दोन बेडरूम्समध्ये त्यांनी आपलं सामान लावून घेतलं. दोन्ही बेडरूम्सना स्वतंत्र प्रशस्त अटॅच्ड बाथरूम्स होत्या. कपडे बदलून आंघोळ करावी या विचारात गुलजार होती. तोवर चहा झाल्याची वर्दी मिळाली. चहा घेता घेता बब्बरजीनं पुष्कळ माहिती पुरवली. जेवण केव्हा हवं, काय हवं ते विचारून घेतलं. तेव्हा गुलजार बब्बरजीला म्हणाली, तुम्ही सर्व तयारी करून ठेवा, जेवण मी करीन. आश्चर्यानं बब्बरजी पाहतच राहिला. तेव्हा गुलजार हसून म्हणाली, साहेबांना काय हवं नकोय ते मला माहीत आहे. त्यांना पथ्याचं जेवायचं असतं, तेवढ्यापुरतं मी लक्ष ठेवीन. एरवी तुमचं चालू द्या. बब्बरजीला मनातून ती गोष्ट आवडली नाही, पण त्याला माहीत होतं की हा आरंभीचा उत्साह काही फार टिकत नाही. चैन करायला आलेली जोडपी काही अन्न रांधत बसत नाहीत. त्यानं जेवणाचा मेनू पक्का करून घेतला. भाजीपाला, सोड्याच्या बाटल्या वगैरे सर्व अभय शेठनं मुंबईवरूनच पाठवल्या होत्या. हे तर त्या दोघांनी सामान उतरवून घेतानाच पाहिलं होतं. चहा झाल्यावर गुलजार उठली आणि म्हणाली, मी आता आंघोळ करते, अंग अगदी आंबून गेले. आणि ती आपल्या खोलीकडे निघून गेली. हेमचंद्रही उठला आणि तिच्या मागोमाग आपल्या खोलीत गेला. खोली त्यानं आतून बंद केली. अंगातले कपडे काढून टाकले आणि एक लुंगी गुंडाळून तो बाथरूममध्ये गेला.
आतमध्ये जाता जाताच त्याला काय वाटलं कुणास ठाऊक, गुलजारच्या खोलीत तो गेला. गुलजार आंघोळीच्या तयारीनं बाथरूममध्ये चालली होती. हेमचंद्राला पाहताच ती एकदम चमकली. तोही आश्चर्यचकित झाला. तो आता इथं येईल अशी तिची अपेक्षा नव्हती. पण त्याच्या डोळ्यांत तिला नेहमी परिचित असलेली वासना कुठेच दिसत नव्हती. म्हणून तर ती आणखीनच चक्रावली. आपल्या अंगावर एक दुपट्टा आहे आणि खाली परकर आहे, यामुळं थोडी शरमली होती ती. ती चटकन पाठ करून उभी राहिली. मग तिच्या लक्षात आलं की हा आपला पवित्रा अगदीच चुकला आहे, कारण तिची पाठ अगदीच उघडी होती. मग ती आणखीनच लाजली. ती म्हणाली, हे हो काय, भलत्याच वेळेला आला तुम्ही. जा पाहू तुम्ही आत, तुमची आंघोळ होई तो मी येते, प्लीज प्लीज. हेमचंद्र खळखळून हसला. तो म्हणाला, आंघोळ झाल्यावर येऊन काय उपयोग? म्हणजे? अगं आपण आंघोळ बरोबर करूया का हे तर मी विचारायला आलोय. भलतंच काहीतरी. भलतंच काय? आंघोळीत भलतंच काय? मला लाज वाटते. तुला लाजलेली पाहायची आहे म्हणून तर मी म्हणतोय. आणि मग तिची अनुमती न विचारता तो तिच्याजवळ गेला. त्यानं तिचा हात धरला आणि तो तिला बाथरूममध्ये घेऊन गेला. आत जाताच त्यानं एकदम शॉवर सुरू केला. वेगवान थंडगार पाण्याचा फवारा अंगावर येताच ती एकदम शहारली आणि पाण्याच्या वेगानं तिचा दुपट्टा जमिनीवर पडला. वर मान करून पाहायचीही तिला शरम वाटली. हे काय, माझे सगळे केस भिजवून टाकलेत? भिजले तर भिजले, वाळतील परत. पण तू आंघोळ नीट करणार आहेस की पाण्याखाली नुसती उभी राहणार आहेस? हे बघ, माझ्याकडे बघ. तिनं डोळ्यांचा कोपरा करून हळूच त्याच्याकडे पाहिलं. अजूनही तिला त्याच्या डोळ्यात स्त्री देहाचं कुतूहल कुठे आढळेना. त्याऐवजी एखाद्या अल्लड खेळकर वात्रट मुलाचा वाह्यातपणा दिसत होता. मग तिनं त्याच्याकडे नीट निरखून पाहिलं. तोही पाण्यानं भिजून चिंब झाला होता. त्यानं तिला हलकेच जवळ घेतलं. तिलाही आता अवघड वाटलं नाही. पाण्याच्या फवाऱ्याकडे तिनं तोंड केलं. सारा शीनभार हलका झाल्यासारखा तिला वाटला. त्या सुखानंदात ती मशगूल होती. तिच्या लक्षातही आलं नाही की कृष्णाच्या चपळाईनं आपली वस्त्र पळवली गेलीत. दोघंही पाण्याच्या त्या सुखद माऱ्यात कितीतरी वेळ एकमेकांना बिलगून होती. मग त्यानं तिचे केस धुवायला आरंभ केला. तिचा सारा विरोध आता मावळला. मग तीही त्या जलक्रीडेत सामील झाली. दोघांनी एकमेकांना सहाय्य केलं. देहाचं मालिन्य आणि शीन नाहीसा झाला.
पाण्याचा स्पर्श भूल देण्या इतका बेहोश करणारा असतो हे ती प्रथमच अनुभवत होती. पण या पाण्याच्या स्पर्शात आणखी एक वत्सल स्पर्श हलकेच येऊन मिसळला होता. कणाकणानं तिची लज्जा नाहीशी होत गेली. तिनं त्याची पाठ केसच नव्हे अंगांग निर्मळ केलं. सुखाची एक थकावट येते. दोघांनाही थकल्यासारखं झालं. तिला न विचारताच तो तिला बाहेर घेऊन आला आणि आपल्या टॉवेलने पुसू लागला. तिच्या उत्तमांगांना स्पर्श करताना सुद्धा तो कुठं विचलित झाला नाही याचंच तिला आश्चर्य वाटलं. मग आपल्यालाच त्याच्या प्रत्येक स्पर्शासरशी आसक्तीचे उमाळे काय येतात हे तिला कळेना. पण तेही उमाळे मग मंद झाले. दुसऱ्याच्या देहाचे कोड कौतुक करताना काही निराळाच आनंद असतो याचा शोध तिला लागला. आपण एकमेकांसमोर वस्त्रविरहित अवस्थेत उभे आहोत, अंगोपांगे हाताळत आहोत हे मग तिला साहजिकच वाटू लागलं. एकमेकांच्या अंगावर कपडे चढवताना सुद्धा वेगळं असं जाणवतच नाही असं तिला वाटलं. त्याला तिचे केस नीट पुसता येईनात तेव्हा तिनं एक छोटासा टॉवेल काढला आणि ती स्वतःचे केस पुसू लागली. तिच्या हालचालींकडे हेमचंद्र नुसता पाहू लागला. एकदम एका अनुभूतीचा तिच्या अंतःकरणात जन्म झाला. ती मग थरारून उठली. तिनं मग टॉवेल भिरकावून दिला, केस तसेच सोडून दिले आणि ती चटकन त्याच्याजवळ आली आणि आवेगानं तिनं त्याचा मुका घेतला. ती म्हणाली, तुम्ही फार वेगळे आहात, निराळे आहात. बस एवढंच नाही, फार चांगले सुद्धा आहात. एवढंच नाही नाही, थोडे मूर्ख सुद्धा आहात. आणि मग ती त्याच्यापासून पळून गेली. तेव्हा तिचा पाठलाग न करता हेमचंद्राने हसत हसत सिगारेट पेटवली. उन्हं कलू लागली तेव्हा ती दोघे फिरायला बाहेर पडली आणि हळूहळू टेकडी चढू लागली. टेकडी दिसायला लहान पण चढण चांगलीच दमछाक करणारी होती. टेकडीच्या माथ्यावर येताच ती दोघेही समोरच्या दृश्याकडे पाहून अवाक होऊन उभी राहिली. कोयना धरणाचं बॅकवॉटर डोंगरांच्या दऱ्यांतून जिथं फटी सापडतील तिथं खोलवर घुसलेलं होतं. तो प्रचंड जलाशय पाहून दोघे एकमेकांशी न बोलता एका शिलाखंडावर बसले. भन्नाट वारं रोरावत होतं. धरण पूर्ण भरल्यावर पाण्याची पातळी किती उंच होईल हे दाखवणारे फलक पुष्कळ ठिकाणी होते. ते सारे दृश्य स्तिमित करणारं होतं. पाणी ठरू शकणार नाही अशा प्रचंड उत्तरावर मानवानं यत्नानं प्रचंड जलाशय उभा केला होता. आसमंतात माणसांची चाहूल फारशी नव्हती, पण माणसाच्या कर्तृत्वाच्या खुणा मात्र दूर दूर दिसत होत्या.
कोयनेचं स्वप्न ज्या कुणाला प्रथम स्फुरलं असेल त्याच्या प्रतिभेपुढे नम्र व्हावं असं हेमचंद्राला वाटलं. तो अंतर्मुख झाला होता. त्याला अंतर्मुख झालेला पाहून गुलजारही हरवल्यासारखी झाली होती. सूर्यकिरणांचा छेद आता डोंगरा कपारीवर होऊन त्यांच्या सावल्या लांब लांब होऊ लागल्या होत्या. पाण्याचा आणि सूर्यतेजाचा जिथं स्पर्श झाला तिथं तर एक सलील दीप्ती हिंदकळत होती. ते किती वेळ असे बसले याचं त्यांचं त्यांनाच भान राहिलं नाही. गुलजारला एकटं अबोल बसण्याची सवय नव्हती. ती हेमचंद्राच्या जवळ सरकली. त्याला जागृतीत आणण्यासाठी तिनं त्याला किंचित धक्का दिला. ती म्हणाली, काहीतरी बोला ना. बोलावंसंच वाटत नाही. का? हा निसर्गाचा रुद्र चमत्कार पाहिला की आपली क्षुद्रता जाणवते. शब्द निरर्थक वाटतात. दगडा धोंड्यात आणि आपल्यात काही फरक नाही असं वाटायला लागतं. आपलं सगळं बोलणं पाखरासारखं वाटायला लागतं. निसर्गानं आता एक अबोल असा षडज लावला आहे. वाटतं आपण काहीही केलं तरी आपलं बोलणं बेसूर होणार. त्यापेक्षा हा षडज आपल्या मनात, शरीरात खोल फिरू द्यावा. म्हणजे कुणास ठाऊक आपल्या हृदयाच्या तारासुद्धा झंकारतील. गुलजारला काही कळलं नाही. तिनं तो प्रयत्न केला नाही. आपण एका प्रतिभासंपन्न माणसाच्या अगदी जवळ आहोत एवढी एकच भावना तिच्या मनात होती. पण आपलं अस्तित्वसुद्धा त्याला थोडा वेळ जाणवलं नाही. त्यामुळं ती थोडी भ्रमचित्त झाली होती. आपल्या इथल्या अस्तित्वाला काहीच अर्थ नसावा याची तिला शरम वाटली. हेमचंद्र आणि आपण यांच्यात एक प्रचंड मोठी दरी आहे याचं भान जागं झालं होतं. ती दरी ओलांडून जाण्याचं सामर्थ्य आपल्याजवळ नाही याचाही तिला अंदाज आला. ती त्याला घट्ट लपेटून बसली. आपल्या स्पर्शाची त्यानं कदर करावी असं सुद्धा तिला वाटलं. आपल्या पुष्ट वक्षांनी तिनं त्याच्या बाहूंना स्पर्श केला. परंतु या स्पर्शा पलीकडच्या दुनियेत तो आहे हे जाणून तिला अगदी एकटं एकटं वाटायला लागलं. संध्याकाळच्या छाया आता चांगल्या जाणवू लागल्या होत्या. जलाशयावरून आलेले ओले चिंब वारे अंगाला शहारे आणत होते. हेमचंद्र त्या गारठ्यानं भानावर आला. गुलजार आपल्या अगदी निकट बसली आहे हे त्याच्या लक्षात आलं. एवढंच नव्हे, आपण तिचं अस्तित्वही बराच वेळ नाकारलं, यामुळे ती खजील झाली असेल हेही त्याच्या लक्षात आलं. मग त्यानं थोडी चाळवाचाळव सुरू केली आणि तिला त्या शिलाखंडावर हलकेच निजवली आणि तोही तिच्याजवळ विसावला.
तुला आवडली की नाही आजची ट्रीप? आवडली. पण तू काही फारसं हुरूपानं बोलत नाहीस. असं नाही, पण माझ्या लक्षात आलंय बुद्धिहीन माणसांची संगत तुम्हाला फारशी प्रिय नसावी. बुद्धिहीन? तुला कोण म्हणेल बुद्धिहीन? तुम्ही माझी समजूत काढू नका, खुशामत तर करूच नका. मी एक अशिक्षित मुलगी आहे. नाटक, गाणं यापलीकडे माझी दुनिया नाही. देहाच्या भाषेशिवाय मला दुसरी भाषा समजत नाही. तुम्ही बोलता ते फार छान छान असतं, ऐकतच राहावंसं वाटतं, कारण ते संगीतमय असतं. पण त्याचा अर्थ मला कळत नाही आणि कळणारही नाही. मी तुला शिकवीन. खरंच? नक्की. खरं जर पाहिलं तर तू एक फार बुद्धिमान मुलगी आहेस, पण बुद्धीसुद्धा हिऱ्याप्रमाणे असते, तिला पैलू पाडावे लागतात. दुःख म्हणजे काय हे तुला अनुभवानं कळलंय, पण सुखदुःखाचा अर्थ काय असतो हे तुला संस्कारानंच कळेल. आपण दुपारी म्हणालो स्त्री पुरुष एकत्र येण्यात एवढं असतं तरी काय? आपण ते शोधायचा यत्न करीत नाही, कारण तो यत्न ज्याचा त्यालाच करावा लागतो. खरं म्हणजे कोणतंही सुख आणि दुःख माणसानं एकट्यानं भोगावं. आपण बाहेरून जोडीदार शोधायचा प्रयत्न करतो, एकटे कधी राहतच नाही. खरं म्हणजे आपल्या स्वतःसारखा मित्र दुसरा कोणी असत नाही, त्याच्याशी आपण हितगुज करतच नाही. आपण सवयीनं साऱ्या गोष्टी करीत असतो, पण हे नेमकं आपण का केलं हे ठरवायला आपल्याला उसंतच नसते. आपण एखाद्या वेगवान प्रवाहात स्वतःला झोकून देतो आणि ह्या वेगातून बाहेर पडणं मुश्किल करून ठेवतो. मग असं वाटायला लागतं की हेच सत्य आहे, त्याशिवाय दुसरा मार्गच नाही. वास्तविक तसं मुळीच नसतं. अगदी सोपे सोपे मार्ग आपल्याला खुणावत असतात, पण आपलं तेवढं लक्ष नसतं. साऱ्या आयुष्याचा आपण गुंता करून घेतो. आपण थोडं एकटं राहायला शिकलं पाहिजे. एकटं राहायची भीतीच वाटायला लागली की मग गुंतागुंत वाढते. आपले सारे प्रश्न या गुंतागुंतीचे आहेत. लोक मला म्हणतात मी मोठा प्रतिभावंत लेखक आहे, कादंबरीकार आहे आणि आता यशस्वी नाटककारही आहे. ही गोष्ट तितकी खरी नाही. आपल्या सभोवतालचं जग इतक्या खुजा लोकांचं आहे की एक अंगुळभर उंच असणारा माणूस इथं फार मोठा वाटायला लागतो.
जगात मोठमोठे साहित्यिक आहेत. ते एक एकटे प्रवास करतात, साहस करतात. समाजाचे कोणतेही नियम ते पाळत नाहीत. एकटेच भ्रमिष्ठासारखे भरकटत असतात. त्यामुळे जगातल्या खोट्या उपचारांपासून ते दूर असतात. मान सन्मान, संपत्ती एवढंच नव्हे तर स्त्री सुख या साऱ्या गोष्टीत कलावंत जर अडकून पडायला लागला तर तो धूर्त बनू लागतो, हिशेबी बनू लागतो. चांगल्या कलेला चौकट नसते, हिशेब नसतो आणि चातुर्य तर नसतंच नसतं. त्याच्या मनाशी त्यानं केलेला सुसंवाद कधी अनगड असतो, कधी बोजड असतो, कधी दुर्बोध असतो. पण तिथंच नव्या निर्मितीची मूल्य असतात. खूप लोकांना आवडावं म्हणून बेतलेलं साहित्य लोकप्रिय होतं, हार तुरे घेतं, मान सन्मान मिळवतं, अनेक प्रलोभनं उभी करतं आणि मग लेखक आपल्याला आत्मा आहे हेच विसरून जातो. गुलजार त्याच्याकडे टक लावून पाहत होती. आपल्याला समजून सांगण्यासाठी तो जे काही सांगतो आहे त्यातील फक्त शब्द सोपे आहेत, अर्थ आपल्या आकलनाच्या बाहेर आहे हे तिला कळत होतं. वास्तविक मला सुद्धा असं स्वच्छंदी आयुष्य आवडतं, परंतु ते जगायला मला जमलेलं नाही. चार दोन बायकांशी चोरटे संबंध ठेवणं म्हणजे काही स्वच्छंदी आयुष्य नव्हे. घर, संसार, मुलं, प्रतिष्ठा, समारंभ, व्यवसायातील यश अपयश या गोष्टींनी माझं आयुष्य अगदी जखडून टाकलंय. मला गर्दी आवडत नाही, पण गर्दी मला टाळता येत नाही. तेच तेच मामूली संभाषण करून मी मिडिऑकर म्हणजे क्षुद्र होत चाललोय. चांगलं सुचायला सुद्धा लेखकाला रिकामटेकडं मन लागतं. लेखक काहीही करीत नसतो तेव्हाच खरं म्हणजे तो खूप काही करीत असतो. पण असं रिकामं मन ठेवायला सवड मिळते कुठे? एक कादंबरी लिहून झाली की तिचं परीक्षण, परिसंवाद, प्रकाशकांचे तगादे, समीक्षकांबरोबरचे वाद याबरोबरच लेखक अडकत जातो. नाटकात मी असाच अडकलो आहे. प्रसिद्धीचा एकदा मोह जडला, प्रकाशात राहायची एकदा सवय झाली की मग एकटेपणाची, अंधाराची सुद्धा भीती वाटते. मग सारखं लिहित राहायचं, गाजत राहायचं. कधी कोणामध्ये आपण अडकतो, मग आपण कोणाच्या टपोऱ्या काळ्याशा डोळ्यांतील कारुण्याला विरघळतो. त्या डोळ्यांसाठी नाटक लिहिण्याचं कबूल करतो. म्हणजे माझ्यासाठी? हो ना. नवीन काहीतरी थ्रिलच्या शोधात माणूस बाहेर पडला की माझ्यासारखा फशी पडतो. या तुझ्या डोळ्यांना मी भुललो, भुललो मी, असं म्हणून तो तिच्या चेहऱ्यावर वाकला आणि त्यानं तिच्या डोळ्यांचं चुंबन घेतलं.
गुलजारला ही भाषा ताबडतोब समजली. तिचे हात ताबडतोब त्याच्याभोवती आपोआप गुंफले गेले. एवढंच नव्हे तर त्याचा भार आपल्या वक्षावर पडावा असा आवेगही तिच्या मिठीत आला. तिच्या आक्रमक मिठीत क्षणभर हेमचंद्रसुद्धा गुदमरला. त्याला श्वास घेता येईना आणि ती त्याला सोडायला तयार नव्हती. ती खळाळून हसत होती आणि आपली मिठी घट्ट करीत होती. तिच्या हसण्याला एक कामुक लकेर होती. तिचं समाधान झालं. तिने मिठी सैल केली तेव्हा हेमचंद्र कसाबसा मिठीतून सुटू शकला. मला वाटलं होतं तू नावाप्रमाणेच गुलजार असशील. मग आहेच मुळी. तुझ्या मिठीत सापडलेला माणूस हे कबूल करणार नाही. पण माझ्या मिठीत आजपर्यंत कुणीच सापडलं नाही. मीच दुसऱ्यांच्या मिठीत सापडले. कधी नव्हे तो माझ्या मनासारखा पुरुष माझ्या मिठीत अवचित सापडला. मग त्याला कसं सोडावंसं वाटेल? हेमचंद्र काही बोलला नाही, पण तो कुठंतरी सुखावला. ही मिठी त्याला एकदम निराळी वाटली. ज्या ओठांनी त्याच्या ओठांना दंश केला ते ओठसुद्धा त्याला मानवी वाटले नाहीत. एका अद्भुत स्पर्शानं तोही भारावला होता. त्याचं भोवतालकडे लक्ष गेलं. तो म्हणाला, चल, बराच अंधार झालेला दिसतोय. रस्ताही आपल्या ओळखीचा नाही. लवकर गेलेलं बरं. मग ते दोघे एकमेकांना लपेटून हळूहळू त्या टेकडीचा उतार उतरू लागले. हा रस्ता असाच अनंत काळ संपू नये, ही मखमली संगत कधीच तुटू नये, ही अर्ध अंधारी संध्याकाळ अशीच भिरभिरत राहावी असंच दोघांना वाटत होतं. दोघं बंगलीत आली. त्यावेळेस खानसाम्यानं ड्रॉइंग रूममध्ये सोडा, बर्फ, ग्लास वगैरे सर्व मांडामांड केली होती. ती पाहून हेमचंद्र एकदम खुश झाला. तो आला आणि शेजारीच गुलजारला घेऊन बसला. खानसाम्यानं टेबल पुढं ओढून घेतलं. हेमचंद्रानं स्कॉचची बाटली उघडली व एक प्याला भरला. दुसऱ्यात तो ओतू लागला. तेव्हा गुलजार म्हणाली, मला नको. का? तू घेत नाहीस? घेते नाईलाजानं. आज घेणार नाहीस? खरंच मला नकोय. मी आनंदात आहे. प्लीज नको मला. तरी कंपनी म्हणून घे. नेहमीसुद्धा मी ड्रिंक घेतो तेव्हा बायको नावापुरतं ते घेते. तुमचा आग्रह असेल तर मी घेते, पण ड्रिंकबद्दल मला शिसारी आहे. ड्रिंकबद्दल शिसारी? का?
तुम्हाला कळायला काही हरकत नाही वास्तविक. दारू घेतली की आपल्याला पशु व्हायचा परवाना आहे असं पुष्कळांना वाटतं. मग ते माणसासारखं वागत नाहीत आणि अशा लोकात मला वावरावं लागतं. त्यांच्याबरोबर दारू प्यावी लागते आणि मग त्यांच्या पाशवी खेळात एक खेळणं व्हावं लागतं मला. म्हणून म्हणून दारूची किळस बसली आहे डोक्यात. प्लीज मला आग्रह करू नका. असं म्हणून गुलजार उठली आणि आपल्या बेडरूममध्ये निघून गेली. 10-15 मिनिटांनी ती परत आली तेव्हा ड्रॉइंग रूममध्ये कोणीच नव्हतं. दारूचा इंतजामही सारा हलवलेला होता. तिनं हळूच हेमचंद्राच्या बेडरूममध्ये डोकावून पाहिलं. हेमचंद्र एक पुस्तक घेऊन आराम खुर्चीत वाचत बसला होता. अपराधी जाणीवेनं ती खोलीत शिरली. तिचा आवाज ऐकताच हेमचंद्रानं पुस्तक बाजूला ठेवलं आणि शेजारची खुर्ची पुढं ओढीत तो म्हणाला, बैस. ती बसता बसता म्हणाली, तुम्ही रागावलात माझ्यावर? कशासाठी? मी तेव्हा ड्रिंक घेतलं नाही एवढंच नव्हे तर मी लगेच निघून गेले. हेमचंद्रानं हास्य केलं आणि तो म्हणाला, वेडी आहे झालं. मला दारू आवडते, मी रोज दारू पितो, पण एक दिवस दारू घेतली नाही म्हणून काही बिघडत नाही. तुला आवडत नाही तर दारू घेण्यात मजा तरी काय? छे छे, मी असं करायला नको होतं. तुम्ही इथं विश्रांतीसाठी आलात, लिहायसाठी आलात. तुम्हाला कंपनी देणं माझं काम आहे. गुलजार, तू इथं कशी आलीस, का आलीस, तुझं काम काय आहे, हे प्रश्न गैरलागू आहेत. तू माझी मैत्रीण म्हणून इथं आलीस हे लक्षात ठेव आणि बाकीचं सारं विसरून जा. तुझा रिस्पेक्ट ठेवणं माझं काम आहे. तू कमीपणानं बोललेलं मला आवडणार नाही. तुझ्या पूर्वायुष्यातील बऱ्या वाईट गोष्टींशी माझा संबंध नाही. तू जशी आहेस तशीच मला प्रिय आहेस. माझ्या मैत्रिणीसारखी तू बरोबरीनं वागली पाहिजेस माझ्याशी. मला गुलाम दासी आवडत नाहीत. माझी करमणूक करायला अभय शेठनं तुला पाठवलं आहे हे तू विसरून गेलं पाहिजेस. तुझी तू आलेली आहेस. आपण दोघं इथं मजेत राहू. जमलं तर मी लिहिणार आहे आणि तू विश्रांती घेणार आहेस. हे नवीन नातं लक्षात ठेव आणि तशी वाग. आणि हे बघ, तू स्वयंपाकाकडे लक्ष ठेवणार होतीस ना? बघूया तरी तुझा स्वयंपाक कसा असतो तो.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.